राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना. तर गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणता काय आहे बुवा आता ही गाया कसं काय आपल्या, हां एक नंबर नादी माणूस आहे आपण, आहे की नाही. तर हे मस्तपैकी आमचं असं संध्याकाळ झालेली आहे. आता दिवसभर यांना चारून आणलंय, आत्ताच घरी आलो, हातपाय हातपाय धुतले, चहा घेतला आणि नानी लगेच स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. स्वयंपाकाला काय पण आज आज काहीतरी स्पेशल आहे बरं का, पण ती काय सांगा ना मला काय स्पेशल आहे. हा बाई, इथं तिची स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि इथं आई बसेली. हां, तर मग तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. भावांनो बहिणीनो, चुलीला असा धन्ना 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 जाळ चालू आहे. हो राम राम का?
राम राम भावांनो बहिणी.
अरे हा
अहो त्यांना मी सांगितलेलं आहे माझ्या भावा बहिणीला, मी आजारी तर शिकणार, तब्येत बरोबर नाही माझी, आणि घसा बसलाय फार खोकून खोकून आहे ना.
असं का? आयला मला एकच कळत नाही, बायको आजारी आहे आजारी आहे म्हणती आणि टोपलं भाकरी जात्या कुठं?
हां हां आता का मी एकटी का हो मग मी आजारी आहे.
मी एकटी का मग?
अहो मग मी आता मी एकटी, माझं दुखत मी खाते अर्धे दिन चतकुर भाकर, आणि मग बाकीचे काही उपाशी राहते का?
फक्त
आणि मग मग बाकीच्यांना बाजरीच्या भाकरी करू राहिले.
असं का? मग तो काय चालू आहे आता? बाजरीची भाकरी आहे का?
हां
आणि कालवण काय
ते का आता सांगायचं नाही, सरप्राईज आहे.
असं आहे का?
हां ओळखून घ्या मग आता तुम्हाला. आता बाजरीच्या भाकरीचं बेत आहे म्हणल्यावर काय भाजी करणार आहे तुम्ही ओळखा ना.
असं का? मी ओळखू?
हा तुम्ही नाही तर मग भावा बहीण.
बर, मी ओळखीतो, थांबा. भाऊ बहिणी हो आपल्या ओळखा तुम्ही, बाजरीच्या भाकरी चालू आहे. हा बा, मग तुम्ही पहा काय करीत असन नानी.
हां हां मग बघा तुम्ही आता.
हा हा तुमची बहीण काय करती पहा आणि मग मला सांगा.
हां
हा कमेंटमध्ये नक्की सांगा बर कमेंटमध्ये.
हां नक्की सांगा कमेंटमध्ये. अहो माय भाऊ बहीण तुम्ही माझ्यावाली लई मस्करी करू राहिले, पण माय भाऊ बहीण नाही करणार त्यांना माहिती. मग आता नानीचा आवाज असा नाही पण दुखू राहिला म्हणून माझा आवाज.
दुखू राहिलं दुखू राहिलं काय दुखू राहिलं
हा मग म्हणून माझा आवाज तसं येऊ राहिलाय.
काय दुखू राहिलं,
हं घसा दुखू राहिला, खोकला खोकला येऊ राहिला
कसं दुखू राहिलं, खोकला येऊ राहिला.
असं वाटत आहे बरं का.
<laughs>
अहो भाऊ बहिणीला असं वाटू राहिलं ग- आतमध्ये घशाला आहे का असं काहीतरी घालावं, खोडून काढावं का, इतकी आग होऊ राहिली नुसती नरड्यामध्ये.
घाशाची का?
हा
आणि तुला सकाळी आणली की नाही औषधाची बाटली?
आणली ना तुम्ही गोळ्या आणल्या, पण मग लगेच आता तूप खाल्ल्यावर रूप येईन का हो?
गोळ्या आणल्या का नाही?
हा ते आहे.
मग घेतलंय मी औषधं घेतलं, गोळ्या घेतल्या, विक्स गोळी घेतली होती तोंडात ठेवली होती बराच वेळ.
हम्म. सगळी होती. हा हा ते विक्स आणल्या त्या दहा पंधरा तुला.
हा, विक्स गोळ्या आणल्या तिने, पण आता लगेच थोडीच फरक पडणार आहे का?
हम्म.
बघा बरं भावा बहिणींनो, जे करून नवरा काळजी घेईन म्हणून दुसरं कोणीच नाही घेणार बरं का.
हा ह्याचं दप्तर ते.
हां, मग तुम्हालाच काळजी घ्यावं लागणार आहे.
अरे मी नाही मोकळा काळजी घ्यायला.
हम्म.
जाऊ दे इथं माझ्या मम्मीचं काय चालू. आई राम राम.
लसूण सोली ते ना.
अरे हा लसूण. अयो काहीतरी वेगळाच बेत दिसतोय मग मला आज. लसूण सोलू राहिली. हा बाजरीच्या भाकरी चालल्यात.
हां, मग तुम्ही ओळखा ना.
आका काय भानगड आहे खरंच?
आता मला काय माहिती बाबा.
तुला सांगत नाही का?
लसूण सोल म्हणले सोलला.
असं आहे का? तू तर बरंच स्वेटर बिटर घेऊन घालून बदली.
थंडी वाजती बाबा म्हातारी.
हा मला वाजा ना, मी बनेलोवर हिंडतोय.
मग आता तुमचं मा कस काय लागल?
हा ते आहे म्हणा.
मग मग हवं ना.
आम्ही म्हातारे, तू तरुण. हा मी सदुसष्ट वर्षाचा, तू ब सोळा.
मला सोळावं
<laughs> किती आहे तुला?
सोळावं.
सोळा आहे का?
हम्म.
तू काल कोणतं गाणं म्हणत होती ती म्हण रे अक्का? तुला काल नाही म्हणलो का मी व्हिडिओत म्हण म्हणलं आपल्या ते ये ना काय घेतलं काहीतरी नव्हती म्हणत का?
कोणतं? हा,
जेवढं येतं तेवढं म्हण. हा
एकादशीच म्हणते.
नाही म्हणा आजच आता म्हणा ना. आता ते म्हणले तर म्हणा.
हा बरं कोणतं म्हण? एकादशीच आहे. एकादशी का आज?
नाही ना,
मग म्हण कोणतं बी.
ते म्हणतील हे म्हणते.
हा बरं म्हण म्हण म्हण.
एकादशीच्या दिवशी नाम राहिले उपवाशी. एकादशीच्या दिवशी नाम राहिले उपवाशी. द्वादशीच्या दिवशी नाम लागले स्वयंपाकाशी. द्वादशीच्या दिवशी नाम लागले स्वयंपाकाशी. देव सोनरूपी आले रोट्या घेऊन पळाले. देव सोनरूपी आले रोट्या घेऊन पळाले. नामा हाती तुंपाची वाटी नाम लागले सोना पाटी. नामा हाती तुपाची वाटी नाम लागले सोना पाटी. नाम म्हणे सोनयाशी कोरड्या रोट्या कैशा खाशी. ना सोन म्हणे नामयाशी मज वळखिले तो कैशी. एकादशीच्या दिवशी नाम राहिले उपवाशी. एकादशीच्या दिवशी नाम राहिले उपवाशी. आता काय म्हणू?
मग आता ते दुसरं म्हण ना, ते काय म्हणत होते?
ये नदीला तोटीचा जांब मळा केला लांब काग बाई.
<laughs>
मळा केला लांब काग बाई.
बाई
ये नदीला वाड्याला चुना पितांबर जुना काग बाई.
का ग बाई, का ग बाई,
पितांबर जुना काग बाई.
ये नदीला ये नदील्या वाड्याला इटा, पितांबर खोटा काग बाई, पितांबर खोटा काग बाई.
जुना काग बाई पितांबर खोटा काग बाई. एवढंच आहे का?
हम्म.
हा मग तो ये काय काय दिलं तुला?
हा मायन सगळं दिलं, सगळं दिलं.
हा हा का?
हम्म.
तो दोन्ही येई चांगली होत्या, एक आहे एक वारले ना.
हा. हम्म.
हम्म. आता भाऊच होता तो. हा हा आहे की नाही?
हा मग काय.
तू लय हाऊस होती आहे ना तू, हीच पोरगी करायची आपल्याला सून.
हा होती ना, मग काय झालं?
हा मला विचारलं का म्हणून नाही राग का तो त्या टायमाला?
तुला काही माहिती नाही असं होईन का?
काय हो <laughs>
तुला काही माहिती नाही असं होईन का बाबा सांग.
सांग काय, मला काहीच माहीत नव्हतं.
मग
<clears throat> मला डायरेक्ट तुम्ही मंडपात उभं केलं.
हा ना.
<coughs> मग काय, आमच्या टायमाला कसं होतं, आता पाय कसं आहे.
हा ना.
आम्ही आमच्या टायमाला आम्ही सहा सहा महिने बोलत नव्हतो नवरा बायको.
अगो बाई,
काही ना रे.
<laughs> अहो काय, अहो काय.
<laughs> हा हा चार चार पोरं होस तर आम्ही बोलत नव्हतो. आम्ही पण चार पोरं होस तर बोललो नाही का रे?
हा ना.
तसं आहे.
हा ते भाऊ बहिणी विचारा तुमचे चार पोरं कुठे आहे म्हणून. हा त्यांनी विचारा, भाऊ बहिणीने विचारा नाना नानीचे चार पोरं कुठे आहे म्हणून.
<laughs> हा
हा हा कुठं नाण्याचे दोन पोरं अजून?
विचारू दे ना मग सांगन मी.
हा सांगा बरं.
<laughs> तर भावानो बहिणीनो, अरे पण मला तू सांग ना, आता बाजरीच्या भाकरी थापू राहिली तू, अक्का इथं लसूण सोलू राहिली, नेमकं काय बेत काय आहे संध्याकाळचा?
हा हा. अहो का तुम्ही सरप्राईज आहे, मला बोलता येईल.
काय आहे काय आहे?
अहो मला बोलता येईल.
हा पण काय आहे म्हणली तू? खोकून घे चल, मुद्दाम कोकण आता जास्त वेळ. हा काय आहे सांगच.
सबस्क्राईब.
<laughs> अरे सरप्राईज भावानो बहिणीनो, आम्ही असेच गावठीचे, आम्ही अडणी आहे.
हा तेच ते. अहो बोलता ना. अहो मला बोलताच येत नाही तर काय करता सांगा बरं.
हा का?
हा
आता मग तुला जेवायचं नसन, जेवायचं नसन आता?
हा. नाही जेवायची माझी इच्छाच नाही. अहो लई असं दुखू राहिलं, असं भाकरीचा तुकडा जरी खाल्ला ना इथं गुततोय असा एकदम अशा आग असं घसरत जातो असं तिथं.
हा का? हं. असं आहे का?
हम्म.
पेढी आणू का तुला मग?
पेढे नको मला, काही खायची इच्छा नाही.
मग मार खाती का दर्शिक?
काहीच नको. मार तर अजिबातच नको.
नको, अवघड.
हं. मार अजिबात नको मला, खायचे तेव्हा मी सांगन तुम्हाला काय.
अयो.
काय मार खायचा का?
मार खायचा नाही हो आता.
<laughs>
ते म्हणते पेढे आणू का, म्हणलं सांगन मला खायचे तेव्हा.
नाही नाही, मग तू जाव, तुला खायचं का तेव्हा सांग, मग मार आणायचं. अरे काय हिरवी गार बाजरीची भाकर, आगा गा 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 गा. हा
अहो मग तुम्हाला काय वाटलं, भाकरी येत नाही का नानीला?
हं, येते ना बाई, तुला भाकरी फक्त खाताच थोडी येते.
हां
काय माहिती आम्हाला. चला मस्त पैकी चालू आहे. हम्म
हां.
मग आता भावा बहिणींना सांगावंच लागत आपली काय चर्चा आहे दररोजची, कसं चाललं काय नाही.
आहे का नाही?
मग त्यांनी आपल्याला सपोर्ट करावा चांगलं.
दररोजचं आपल्याला सांगावं लागत, पण ते सगळं सपोर्ट करते ते आपल्याला. फक्त एवढं सांग, कालवण काय करणार आहे?
हां, आता तुम्ही ओळखा ना कालवण काय करायचं म्हणून.
सरप्राईज आहे का? तर भावांनो बहिणींनो, हे तुमच्यासाठी पण एक सरप्राईज आहे.
हा, तुम्ही ओळखून घ्या. हा
हा बा, बाजरीच्या भाकरी चालू आहे आणि लसूण सोलायचं काम चालू आहे.
हा हा,
मग तुम्ही ओळखा कालवण काय असन आमची इथं.
तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कालवण काय करायचं म्हणून नक्की सांगा, ओळखून सांगा.
नक्की सांगा कमेंटमध्ये काय कालवण करायला म्हणून. हा, ओळखून सांगा,
त्यांना ओळखलं त्यांनी लवकर लवकर कमेंट करा.
कमेंट करा लगी.
हा हा, नेमकं काय भाजी करणार आहे ना आणि कालवण का
पहिली कमेंट आली पाहिजे काय कालवण आहे भाऊ आज, आहे का नाही? भाजी नाही कालवण, ते मला लय सुशिक्षित नको बोला जाऊ.
असं
भाजी येवान केव्हान तेव्हान कोड्यास काय कोड्याशी, तेव्हा दाद्या तिकडून म्हणतो काय कोड्याशी.
मग मला अहो हा कोडे, हा कोड्यासच करायचंय मग.
हं? हा
या बरं का भावा बहिणींनो, ओळखून सांगा नक्की कमेंटमध्ये.
हा हा.
हा
तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा.
हा हा,
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय,
राम राम.
जय हरी.
जय हरी. <laughs>